नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील प्रोममध्ये अधिपती खूप सैरवैर होतो आणि म्हणतो, काय करू रे ओंक्या, येतील का मास्तरीनबाई? ओंक्या म्हणतो, नको काळजी करू, येतील अरे. तो म्हणतो, नाही रे ओंक्या, मला नाही वाटत. ओंक्या म्हणतो, तुझ्या प्रेमावर विश्वास ठेव आणि त्यांना घरी आणायला जा. अधिपती म्हणतो, जातो आणि मास्तरीनबाईला घेऊन येतो, आहे की नाही? तो म्हणतो, जा, ताबडतोब जा, फॅक्टरीची अजिबात काळजी करू नको, मी सगळं काम बघतो. दुर्गी अक्षराला म्हणते, अगं मला तुझ्याशी जरा बोलायचे, येतीस का घरला? अक्षर म्हणते, नाही, मला नाही जमणार आज. ती म्हणती का? अक्षय बोलते, मुलांच्या परीक्षा आल्यात ना. दुर्गी म्हणते, नको एवढी शाळा शाळा करू, शाळा आता बंदच होणार आहे. दुर्गी पचाकल्यामुळे भुवनेश्वरी रागाने बघायला लागते. अक्षरा शॉकून चारुहासकडे बघते. शाळा बंद करणार म्हटल्यावर चारुहासला खूप राग येतो. दुर्गीने सगळा सत्यानाश केल्यामुळे भुईचा चेहरा पडतो आणि ती रागाने दुर्गीला खुणवते. पण तेवढ्यात अक्षरा म्हणते, शाळा बंद करणार म्हणजे कोण शाळा बंद करणार? पण दुर्गी मुद्दाम पुन्हा पचकते, ताई, दुसरं कोण? दुसऱ्या कोणाची हिंमत आहे वय शाळा बंद करायची? जे काय करते ते ताईच. शेवटी ती सूर्यवंशी घराची मालकीण आहे आणि आता तर काय कायद्याने होणार. आता मात्र खाडकन चारुहासचे डोळेच उघडतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.